मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता, 9 दिवसामध्ये 8 kg weight loss होतं, नवरात्रीचा डाएट प्लॅन. तर त्या व्हिडिओवरती मी हे पण सांगितलं होतं लास्टला की त्यांना तो डाएट जमत नाही तर त्यांच्यासाठी मी उद्या एक डाएट प्लॅन घेऊन येणार आहे. नवरात्रीमध्ये 5 किलो, 4 ते 5 किलो वजन तुमचं कमी होतं 9 दिवसामध्ये. तर हा तुमच्यासाठी डाएट आहे ज्यांना फास्टिंग होत नाही आहे, कडक राहायला होत नाही आहे, पाणीच प्यायला होत नाही, कॉफीच प्यायला होत नाही, पण मील पाहिजे आम्हाला प्रत्येक टायमाला, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये पहिले तुम्हाला काही गोष्टी सांगते, त्या पहिले नोट करून घ्यायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत की पाणी 3 ते 4 लिटर, उपवास आहे तर पाण्याची अजिबात शरीराला कमतरता पडून द्यायची नाही आहे आणि चांगली झोप अजिबातच कमी पडून द्यायची नाही, म्हणजे 7 ते 8 तासाची झोप आपली कंप्लीट झाली पाहिजे. आणि उपवास आहे म्हटलं तर घरामध्ये पहिलेच 5 किलो 10 किलो बटाटे अजिबातच आणून ठेवायचे नाही आहेत, ठीक आहे. शेंगदाण्याचा वापर करायचा नाही आहे, साबुदाण्याचा वापर करायचा नाही आहे. मग आता खायचं तरी काय, तर हो छान असे मील आहेत. एक वेळ तुम्ही साबुदाणा जरी खाल्ला तो कशा पद्धतीने खायचा ते तुम्हाला सांगते. आता इथे पहिल्या दिवशीचा उपवास आहे आपला, नॉर्मल मस्त देवपूजा आहे, ते खूप बिझी आहे आपण, पण आपण मील घेत आहोत सकाळी. तर आपल्याला सुरुवात करायची आहे गरम पाण्यापासून. दुसरं ड्रिंक आपण घेऊ शकत नाही कारण की आपल्याला उपवास आहे. तर आपण इथे गरम पाणी प्यायचं आहे 2 ग्लास, ते देखील सिप सिप करत, पूर्ण टॉक्सिन्स आपल्या शरीरातले बाहेर पडले पाहिजे एवढं तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे आपल्याला. आता याच्यानंतर मॉर्निंगला आपण 5 बदाम भिजत टाकलेले असतील रात्री, तर ते खायचे आहेत, आठवणीने खायचे आहेत. भिजत टाकले नसतील पहिल्या दिवशी तर तुम्ही तसेही खाऊ शकता. पाणी पिल्याच्या नंतर एका तासाच्या अंतरावरती तुम्हाला बदाम खायचे आहेत, 5 बदामच घ्यायचे आहेत, एक्स्ट्रा घ्यायचे नाही आहेत. याच्याने तुम्हाला दिवसभर एनर्जी राहते. आता इथे बदाम खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला इथे एका तासाच्या अंतरावरती वापस तुम्ही ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी घेऊ शकता. आता हे पिल्याच्या नंतर इथे अर्धा तास, 15 मिनटं, 1 तास, तुमच्याकडे जसा वेळ आहे, जसा टाईम आहे, तुम्ही वॉकिंग करा, काही ॲक्टिव्हिटी करा, एक्सरसाइज करा, योगा करा, जे करायचं ते तुम्ही इथे करू शकता तुमच्या टाईमनुसार. आता हे झाल्याच्या नंतर इथे 10 वाजलेले आहेत, सगळं रुटीन आवरलं आहे, 11 वाजलेले आहेत. काहीतरी खायची क्रेविंग होते, साबुदाणा खाऊ का, बटाटे फ्राय करू का, चिप्स तळू का, तर नाही, इथे तुम्हाला 2 ग्लास इथे ताक घ्यायचा आहे. आता मस्त 2 ग्लास ताक पिलेला आहे, फुल फील वाटतं, एवढं काही वाटतही नाही आहे कारण की मस्त सकाळपासून छोटे छोटे मील आपण घेत आलेलो आहोत. आता इथे दुपारच्या जेवणामध्ये, म्हणजे दुपारी जेव्हा आपण फराळी करतो, काहीतरी खायचं आहे आपल्याला, तेव्हा तुम्ही इथे भगराची खिचडी म्हणजे वरईच्या तांदूळाची खिचडी तुम्ही इथे बनवू शकता. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर न करता, बटाट्याचा वापर न करता थोडेसे तुम्ही इथे बदाम, 1-2 बदाम इथे घालू शकता आणि मस्त तुपाचा तडका देऊन हिरवी मिरची घालून तुम्ही इथे मस्त पतलीशी एकदम अशी सूप टाईप तुम्ही इथे बनवून खायची आहे.
आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला म्हणजे रात्री जेव्हा तुम्हाला उपवास आहे काय खायचं आहे तर तुम्ही इथे स्मूदी घ्यायची आहे. रोज हे 9 वाजता किंवा 8 वाजता तुम्हाला इथे पपया, ॲपल हे शक्यतो तुम्ही ह्याच फ्रूटवरती लक्ष द्यायचे वेट लॉसमध्ये. कलिंगड जर वॉटरमेलन जर आता अवेलेबल असेल तर ऑरेंज आणि संत्री ह्या फळांवरती जास्त फोकस द्यायचा आहे तुम्हाला. याचं स्मूदी बनवायची, थोडंसं दूध घालून, थोडंसं खजूर घालून, थोडा अर्धी केळीचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. आणि हे 7 ते 8 वाजेपर्यंत, 9 खूप उशीर होतो म्हणून 7 ते 8 वाजेपर्यंत तुम्हाला एक ग्लास भरून ते स्मूदी घ्यायची आहे. आणि हेच मील तुम्हाला 9 दिवस कंटिन्युअसली करायचे आहेत. आता इथे एक दिवस तुम्ही जर बगऱ्याचा भात खाऊन 9 दिवस खूप कंटाळा येणार तुम्हाला, स्मूदी घेऊन तुम्हाला कंटाळा येणार, तर ज्या दिवशी तुम्हाला भगरेचा भात खिचडी नाही बनवायची त्या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवायची. तर आता दुपारी साबुदाण्याची खिचडी जर, आणि शक्यतो साबुदाण्याची खिचडी तुम्हाला दुपारीच खायची आहे. ज्या दिवशी साबुदाण्याची खिचडी केली त्या दिवशी संध्याकाळचा मेळ तुम्हाला वेगळा घ्यायचा आहे, म्हणजे स्मूदी घ्यायची नाहीये. तर इथे आता साबुदाण्याची खिचडी बनवली, त्याच्या शेंगदाण्याचा वापर न करता थोडासा बदामाचा वापर करायचा आहे. थोडासा शेंगदाणे टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण बटाटे तर अजिबातच टाकायचे नाही आहेत. आता इथे नुसतंच आपल्याला साबुदाण्याची खिचडी न घेता दह्याचा एक वाटी, अर्धी वाटी दही घ्यायचं किंवा त्याच्यासोबत एक ग्लास तुम्ही ताक घ्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खायची, म्हणजे तुम्हाला ती डायजेस्ट होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि इथे संध्याकाळी ज्या दिवशी तुम्ही खिचडी खाल्ले, पहिले सांगितलं खिचडी खाल्ले त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी फक्त ज्यूस घ्यायचे, ऑरेंज ज्यूस घ्या, मोसंबी ज्यूस घ्या, कलिंगड ज्यूस घ्या किंवा पपयाचं ज्यूस बनवून या गोष्टी घ्यायच्या. स्मूदी त्या दिवशी बनवायची नाही. अशाच ह्या रिपीट रिपीट या गोष्टी करत राहायच्या. खूप चांगल्या पद्धतीने वेट लॉस होतं, कारण की इथे कार्ब्स खूप जातच नाही आहेत आपल्या आहारामध्ये, थोडेफार गेले तर तेवढी आपली ॲक्टिव्हिटी पण राहते. आपण योगा करतोय प्लस आपण वॉकिंग करतोय, आपला गरबा खेळतोय, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी जर केलेल्या आहेत तर तुमचं 101%, मी तरी 4-5 किलो बोलले, तुमचं जास्तही वजन इथे कमी होऊ शकतं. आणि आता इथे मेंटेन ठेवणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हळूहळू तुमच्या आहारावरती जायचं आहे, म्हणजेच पहिल्याच दिवशी उपवास सोडला तर लगेच भाजी पोळी चपाती खीर पुरी सगळं काही खायचं नाही एकदमच. पहिल्या दिवशी एकदम कमी आहार घ्यायचा आणि दिवसभर त्याच दुपारी तुम्ही उपवास सोडलेला आहे की संध्याकाळी सोडला आहे तेवढाच मील तुम्हाला घ्यायचा, एकदम कमी. दुसऱ्या दिवशी पण थोडासा मील वाढवायचा, तिसऱ्या चौथ्या दिवशी असं थोडी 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 लेवल वाढवायची आपल्या मीलची. असं नाही की एकदमच सगळं भरभरून खायचं आहे. ते शरीर पोट म्हणेल की अरे एवढ्या दिवस तर काय एवढं भेटत नव्हतं, आज एवढं भेटलं, आता याला कुठे कुठे साठू, कुठे कुठे स्टोअर करून हे फॅट जमा करून ठेवू असं वाटेल, मग काहीच फायदा होणार नाही एवढी 9 दिवसाची मेहनत केली असेल तर. जर वजन कमी करायचं आहे ना तर ह्या गोष्टी फॉलो कराव्याच लागतील. आणि उपवास म्हटलं ना आपल्याला सुवर्ण संधी येते की वजन कमी करण्यासाठी. असेच डाएट वेगवेगळे आहेत, खूप चांगल्या पद्धतीने फॉलो केले तर रिझल्ट 100% भेटतो. आता हा डाएट तुम्ही जर फॉलो करत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि 9व्या दिवशी तुम्ही आता तुम्ही वजन चेक करायचं आहे आणि परत 9व्या दिवशी तुमचं वेट चेक करायचं आहे, किती रिझल्ट तुम्हाला आलेला आहे. जर तुमचं वजन 2-3 किलो जरी कमी झालं तरी तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, कारण की आपली मेटाबॉलिझम स्लो असेल तर रिझल्ट थोडा कमी येतो, मेटाबॉलिझम हाय असेल तर रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने येतो. जर तुमचं मेटाबॉलिझम स्लो आहे तर तुम्ही, मी कालचा व्हिडिओ अपलोड केला होता वॉटर फास्टिंगचा, तो तुम्ही फॉलो करा, मग तुम्हाला 100% रिझल्ट येईल. जर तुमचं सगळं काही डाएट घेऊन पण वजन कमी होत नाही तर तुम्ही तो डाएट फॉलो केला तर 100% तुम्हाला रिझल्टच आहे. तर I hope काही राहिलं नसेल आता, तुम्हाला सगळ्या काही गोष्टी समजल्या असतीलच. आणि चांगली झोप पण घ्या, चांगलं पाणी प्या पहिले तर. आता इथे त्या व्हिडिओमध्ये तर सांगितलंच होतं मी की जर ह्या सगळ्या गोष्टी करताना तुमचं पोट साफ होत नाही आहे, म्हणजे आपण काही अशा कॅलरीज घेत नाही आहे, ठीक आहे, कार्ब्स घेत नसल्यामुळे एनर्जी येत नाही आपल्याला, पण आपलं पोट पण साफ होत नाही, मग तुम्ही इथे पिंक सॉल्ट वापरायचं आहे. 2-3 ग्लास गरम पाणी करायचं, 1 चम्मच 1.5 चम्मच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, ते सकाळी सकाळी खाली पोटाने प्यायचं आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने फ्लॅश आउट होणार. तर टॉयलेटला खूप चांगल्या पद्धतीने साफ होणार. ही एक टिप्स तुम्ही करू शकता जर तुमचं पोट साफ होत नसेल तर. तर हा पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि शुभ शुभ नवरात्री सर्वांना. व्हिडिओ कधी बघताय माहिती नाही आता. नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, दसऱ्याच्या देखील. तुमच्या लवकर मनोकामना पूर्ण होऊ दे, तुमचं लवकर वजन कमी होऊ दे, ही देवी माता पुढे मी प्रार्थना करेल. तर भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.